काकडीच्या टम्म फुगलेल्या घाऱ्या बनवायला मस्त गावावरून मोठी काकडी आणली होती, तर म्हटलं पटकन घाऱ्या बनवूया. तर ह्या पिवळ्या धम्मक काकडीला मी दोन भागांमध्ये कट केलं आणि पुन्हा दोन भागांचे चार भाग केले. तर बाहेरची सगळी साल काढून घेतली आणि आतल्या ज्या काही बिया असतात त्यासुद्धा मी चाळणीवर काढून घेतल्या, म्हणजे आतलं एक्स्ट्राचं पाणी आपल्याला वापरता येईल. त्यानंतर उरलेली जी काकडी आहे तिला मी किसून घेतलं आणि सगळा गर जो आहे तो एका भांड्यामध्ये घेऊन त्यामध्ये मीठ, हळद, तीन कप तांदळाचं पीठ आणि एक कप गव्हाचं पीठ घातलेलं आहे. काकडीच्या पल्पमध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच पीठ घालायचं, एक्स्ट्राचं पाणी घालायचं नाही. आणि हे सगळं पीठ जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि घट्टसरच ठेवायचं. पिठाच्या लगेचच घाऱ्या करायच्या नाही, त्याला थोडा वेळ बाजूला ठेवायचं. जितका जास्त वेळ ठेवता येईल तेवढंच चांगल्या आपल्या घाऱ्या टम्म फुगतात. तर घाऱ्या बनवण्यासाठी प्लास्टिकची पिशवी घ्यायची आणि थोडंसं पाणी घ्यायचं, म्हणजे पाण्याचा हात लावत लावत आपल्याला ही जी घारी आहे ती थापून घ्यायची आणि मस्त गरमागरम तेलामध्ये एक एक करून घाऱ्या सोडायच्या. आणि बघा काय मस्त ह्या टम्म फुगतात घाऱ्या, बनवायला सुद्धा मजा येते आणि खायला सुद्धा खूप छान लागतात. घाऱ्या तळताना गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आणि पटापट आपण जोपर्यंत एक घारी तळतोय तोपर्यंत आपली दुसरी घारी थापून तयार असली पाहिजे, म्हणजेच ह्या पटापट होतात. तर कोकणामध्ये ह्या काकडीच्या घाऱ्या तांदळाच्या खिरीसोबत किंवा चिकनसोबत सुद्धा खाल्ल्या जातात. आमच्याकडे तर ह्या घाऱ्या चहासोबत सुद्धा खातात आणि उरलेल्या घाऱ्या तर एकदम टेस्टी लागतात. तर मस्त अशा टम्म फुगलेल्या सगळ्या घाऱ्या बनवून घेतल्या. तुम्ही काकडीच्या घाऱ्या कशासोबत खाता ते कमेंटमध्ये सांगा आणि फॉलो फॉर मोर रेसिपीज.